वैभववाडी तालुक्यात शिराळे गावची गावपळण सुरू झाली आहे. दरवर्षी होणारी ही गावपळण गावचं ग्रामदैवत गांगोदेवाच्या परवानगीनेच होते. सहा ते सात दिवस शिराळे गावातील सर्व ग्रामस्थ आपल्या कुटुंबासहित आपल्या परिवारासह पाळीव जनावरे कोंबड्यांसह गावच्या वेशीबाहेर सह्याद्रीच्या पायथ्याशी सडुरे गावात आपल्या झोपड्या उभारून जंगलातच राहतात. शिराळे गावची गावपळण किती वर्षांपासून सुरू आहे हे निश्चित माहीत नसलं तरी साडेतीनशे ते चारशे वर्षांपूर्वी सुरू असल्याचे जाणकार सांगतात. दरवर्षीच्या पौष महिन्यामध्ये गावच्या ग्रामदेवतेचा कौल झाल्यानंतर गावातली सर्व मंडळी आपल्या परिवारासह गावाबाहेर येऊन जंगलात राहतात. कडाक्याची थंडी आणि जंगलातले प्राणी, विशेष म्हणजे वाघ, गवारेडे आणि सरपटणारे प्राणी या लोकांना घनदाट जंगलात नजरेस सुद्धा पडत नाहीत. ही शिराळे देवाचीच कृपा आहे. देवच आपलं रक्षण करतो. देवाच्या सुख आणि शांतीसाठीच सर्व ग्रामस्थ गावाबाहेर आपला संसार थाटतात. या कालावधीत देवच आमचं रक्षण करतो. देवाचाच आमच्यावरती कृपा आशीर्वाद असल्याचंही ते आवर्जून सांगतात.
नमस्कार, आपण पाहताय Sindhu Reporter LIVE. आज आलो आहोत वैभववाडी तालुक्यातील सडुरे शिराळे या गावी. या ग- ही जी गावपळण आहे शिराळे गावची, ते गे जवळजवळ साडेतीनशे वर्षाची ही परंपरा आहे आणि तेच हे अ, वयोवृद्ध अ, मामा आहेत, त्यांच्याकडूनच आपण ऐकूया. मामा, काय सांगाल ह्या गा गावपळणीबद्दल, क- काय आख्यायिका आहे त्याची?
हे गावपण म्हणजे ह्या गावामध्ये सुखवस्ती नव्हती, कारण हा तपस्वी देव आहे आणि त्या त्याला वर्षातून एक दिवस त्या सात दिवस शां- शांती लागते आणि ती शांती मिळण्यासाठी ही परंपरा चालू केलेली आहे. आणि जवळजवळ आता साडेतीनशे चारशे वर्ष होऊन गेल्या प आमच्या पूर्वजापासून ही चालू आहे. ही आत्तापर्यंत आम्ही चालू ठेवलेली आहे आणि गावातील सर्व लोक ह्या ही परंपरा पाळतात आणि मुलं किंवा ढोरा कोंबडी वगैरे सगळे आम्ही घेऊन इथे आपल्या सात दिवसाचं सामान घेऊन इथे आम्ही हजर होतो. परवानगी घेऊनच आम्ही इथे येतो. त्यांनी परवानगी दिल्यानंतर तिथून आम्ही इथे येऊन ही सगळी व्यवस्था करतो. पर परत जाता वेळेसुद्धा आम्हाला देव परवानगी घ्यावी लागते गावामध्ये भर जाण्याची. त्यांनी परवानगी दिल्यानंतर आम्ही परत गावामध्ये जातो. त्या सीमेच्या बाहेर जायचा हा हीच परंपरा आहे याची मूळ. सीमेमध्ये राहायचं नाही, सीमेमध्ये शांतता पाहिजे.
शुकमुनी म्हणून इथे आमच्या इथे ह्या सह्याद्रीमध्ये आले होते. त्यांचा इथे मठ आहे. त्या मुनींना तिथे तपश्चर्या केली होती आणि तिथे मठात ते बसून तपश्चर्या करत होते. त्यांच्या नावाने ह्या नदीला पण शुक नदी म्हणून नाव पडलं. आपण शुक म्हणतो पण ॲक्च्युली शुक नदी म्हणून नाव आहे तिचं. आणि त्यांना शांती मिळायला पाहिजे, त्यांना ते तपश्चर्यात भंग होऊ नये असं आख्यायिका आहे. म्हणून त्यांनी ते सात दिवस किंवा पाच दिवस त्यांना देवाची परवानगी घेऊन गावाच्या बाहेर यावं लागतं, अशी ती आख्यायिका आहे. परत जातेवेळीसुद्धा देवाची परवानगी कौल प्रसाद घेऊनच त्यांना आतमध्ये प्रवेश दिला जातो.
किती दिवसांनी परत जाणार? किती दिवसाची गावपळण असते?
हे सात दिवसाची असते.
तुम्ही सांगा.
दरवर्षी सात दिवसाची.
हा आला आलेला दिवस आणि जाणारा दिवस धरून आमचे सात दिवस होतात तिथे.
मग ते कुठला मराठी पौष महिन्यामध्येच घेतली जाते की कसं काय?
ह्या पौष मध्ये महिन्यामध्ये संपूर्ण आमचा कार्यक्रम ह्या पौष महिन्यामध्ये होतात.
संक्रांती संक्रांतीच्या अगोदर
हा
या गावपळण कालावधीत जिल्हा परिषदेची शाळा ही झोपड्यांच्या नजीक असणाऱ्या आंब्याच्या झाडाखाली जंगलातच भरवली जाते. एस टीची वस्ती बस ही सुद्धा शिराळे गावच्या हद्दीत न जाता सडुरे गावच्या हद्दीतूनच माघारी येते. गावपळण कालावधीत मनुष्य प्राण्यांसह गाई, म्हैशी, गुरेढोरं, शेळ्या, कोंबड्या, कुत्री, मांजरं हे पाळीव प्राणी सुद्धा गावाबाहेरच येऊन येतात. या कालावधीत गावात कोणतीही चोरी किंवा अन्य कुठलाही प्रकार घडत नाही. गावाबाहेरील अन्य कोणी किंवा पाहुणे मंडळी प्रवेश करू शकत नाहीत.
बंद केलं आणि नाही केलं तर आम्हाला काय त्याचा फरक पडत नाही आणि त्या त्या ठिकाणी कोण जात नाही,
गावात कोणीच जाणार नाही, गावाच्या बाहेरचाही माणूस कोण जाणार नाही.
कोणीच जाणार नाही, नाही जाणार बा भारताई. त्यांना समजल्यानंतर ते ह्या गावाच्या सीमेच्या आतमध्ये जाणार नाही, व यांचे गावपण नाही, या सीमेत जाता नाही, असे पर पहिले बरेच प्रकार घडलेले होते. त्यामुळे ते लोक कोण जात नाही. आता प्रत्येकाच्या मनाला भीती असते. दोन वर्षापूर्वी त्यांनी पोलीस स्टेशनने सुद्धा इथे पा पोलीस स्टेशनने पाठवले होते,
होय, माझ्याकडे येऊन काय केलं,
परंतु तेही तिथे राहायला तयार नाही. तिथे येऊन थांबायचे मधीच चतुर्सीमेच्या बाहेर. आम्हाला भीती वाटते बाहेर, कारण साधारण माणूस राहू शकत नाही तिथे. आम्हाला सवय म्हणून आम्हीच आपलं जाऊन येऊ शकतो, परंतु दुसरा माणूस जाऊ शकत नाही तिकडं.
बोलायचं नाही आतमध्ये गेलं तर.
होय, जायचं गपचीप आणि गपचीप मागे यायचं, तिथे आवाज करायचा नाही. पूर्वी ह्या बांगड्यासुद्धा बायकांच्या वाजायला नको नाही पाहिजे, त्या बांधून जायचं आतमध्ये, एवढी परिस्थिती होती. परंतु आता कलियुग आहे, थोडं थोडं कमी होत आला, परंतु ही पर परंपरा ही मात्र कायम चालू राहणार. पुऱ्या गावातलेच तरी पन्नास साठ पन्नास साठ
साधारण नाही बोलास तरी चाळीस पन्नास साठ कुटुंब आहे. हां, पन्नास साठ
पन्नास साठ कुटुंब आहे.
पन्नास साठ कुटुंब आहेत.
कुटुंब आहे.
गावामध्ये कोणीच राहणार नाही.
आता तो त्याच्या
नंतर होतो आमचा कार्यक्रम
गेल्यानंतर गेल्यानंतर
गेल्यानंतर मग तो गावात होतो.
गेल्या गावात.
गावात होतो तो वरप्याचं एक स्थान आहे तिथे, त्याचं देणं घेणं द्यायचं असतं वर्षातून एक दिवस.
काय असतो कार्यक्रम तो?
मग तो कार्यक्रम आम्ही इथून गेल्यानंतर पाच सहा दिवसानंतर होतो.
पण पहिला कार्यक्रम हा, नंतर तो.
काय सांगाल त्याच्याबद्दल?
ही परंपरा कायम राखावीच लागणार. ही परंपरा मोडता येत नाही. आम्ही याच्यासाठी बराच प्रयत्न केला. ह्या परंपरेपेक्षा आम्ही म्हणून देवाला सांगतो की आम्ही दुसरं काहीतरी पूजा वगैरे काहीतरी करतो, पण हे परंपरा मोडता येत मोडता येत नाही म्हणून सांगितलं.
देवाला मान्य नाही.
मान्य नाही. तुम्ही बाकी काय केलं तरी मला मान्य नाही, तुम्ही बाहेर जायलाच पाहिजे. आम्हाला काय फरक पडत नाही सर.
इथे थंडीमुळे अशी जाणीवच येत नाही थंडीची.
आम्ही आ इथे आल्यापासून ही थंडी तर गेलेली आहे.
हं. इथे आम्ही ज्या दिवशी आलो त्या दिवशी आम्हाला असं वाटलं की थंडी बहुतेक म्हणजे लागेल.
होय, पण इथे थंडी नाही.
ज्या दिवशी रात्री आलो तर त्या दिवशी थंडी गाय डायरेक्ट गायबच झाली इथे आल्याच्या नंतर. म्हणजे आमच्या देवाचा वरदान आहे, वरदान त्याच्यामुळे हां थंडीच नाही अजिबात.
वरदान दोन तीन दिवस थंडीच नाही.
शिराळे गावातील कोणालाही सर्पदंश झाल्यास देवाच्या पाण्याची आंघोळ घालून तो रुग्ण बरा होतो. आज सुद्धा या पद्धतीनं सर्पदंशावरती देवाच्या पाण्यानं आंघोळ घातली जाते.
आत्तापर्यंत ह्या चतुर्सीमेत किंवा आम्ही इथे जरी आज उतारलो तरी ह्या जमिनीमध्ये असलेला प्राणी, सर्प सरपटणारा प्राणी, तो या त्याच्यापासून आम्हाला याची धोका नाही.
अशी साडेतीनशे ते चारशे वर्षांपासून सुरू असलेली गावपळण प्रथा पार पडते. ही प्रथा भावी पिढीनेही सुरू ठेवावी असं जाणकार सांगतात. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.